बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन न्यूज टीव्ही देश नमस्कार मी साग पटेल एन सी एन न्यूज टी वीमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पाहू शकता देगलू शहरामध्ये जे नगरपालिकेमध्ये जे लोकांचे जन्म नोंदणी प्रमाणपत्रासाठी जी अडी अडचणी येत होते त्याच्यासाठी या ठिकाणी तोडगा काढण्यात आलेला आहे आणि आज आमच्यासोबत या ठिकाणचे मुख्य अधिकारी कांबळे मॅडम आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी सर्वांना निवारण करण्याचा उपाय सु, सु सुचलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आले मॅडम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जन्म तक्रारी वाढत चालले त्याच्यासाठी आपण काय उपाय केले ॲक्च्युली जन्मनोंदणीचं काय झालं अगोदर यापूर्वी सिस्टीम वेगळी होती ज्या आम्ही काय करायचो आमच्याकडं नोंद नाही असं नगरपालिका एक प्रमाणपत्र इश्यू करायची त्यानंतर ते प्रमाणपत्र जे आहे कोर्टातून ते घेऊन यायचे नोंद नसल्याचं प्रमाणपत्र आणि त्यानंतर आम्ही नोंद घ्यायचो आम्हाला एक ऑथेंटिक तो प्रमाणपत्र मिळायचं कोर्टाकडून पण आता यानंतर काय झालं की नोंद नसल्याचे प्रमाण जेव्हा हे पावर माननीय एस देवसरांकडे गेले तेव्हा नोंद नसल्याचा पुरावा द्यायचा जो आहे तो आमच्याकडं नगरपालिकेने द्यायचा आणि याची शासनाचा जे आर निघाला पण एसओ पी आमच्याकडे अवेलेबल नव्हती आणि त्याच्यात जे बेसिक तीन पुरावे आहेत समजा बाळाचा जन्म घरी झालेला असेल हॉस्पिटल झाल्याचा विषयच नाही जर घरी झालेला असेल तर किमान लस घेतल्याचा पुरावा अंगणवाडीताईचा पुरावा किंवा आशाताईचा पुरावा हा जो पुरावा आहे तो आम्हाला अवेलेबल होत नव्हता मग जर हा पुरावा अवेलेबल होत नाही तर कर्मचाऱ्यांनी ते स्वतःच्या याच्यावर द्यायचं कसं की आता जन्म इथंच झालेला आहे आणि आपल्या नगरपालिकेत पन्नास वर्षापूर्वीपूर्वीचे असे केसेस आहेत की त्यांची नोंदणी नाही आहे मग यानंतर आम्ही आता मग एक तोडगा काढला की ठीक आहे ज्यांच्या आपल्याकडं नोंद सापडत नाही आणि हा दोन तीनपैकी पुरावा पण सापडत नाही आहे तर तिथं त्या बाळाच्या आईवडिलांकडून आपण एक बॉन्डवर घ्यायचं की बाबा जेन्यून इथंच झालेला आहे एक तसा पंचनामा घ्यायचा आणि मग कर्मचाऱ्यांनी ती खात्री करून सबमिट करायचं त्यानंतर आपण नोंद नसल्याचं प्रमाणपत्र देणार आणि मग तहसीलदारांकडून मान्य आपल्याला प्रमाणपत्र इश्यू होणार दुसरं एक आमच्याकडं तर अडचण होती साईट बऱ्याच वेळा फार स्लो असते आणि आमच्याकडे असल्यामुळे आमच्याकडे ऑलरेडी कर्मचारी कमी असल्यामुळे पण ती अडचण होती पण तरी पण मोठ्या प्रमाणात जे आपण बोलतात त्या तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत त्यामुळं आम्ही टेबल वाढवायचा आणि दोन पी सी वाढवायचा दोन कर्मचारी द्यायचा इतर ठिकाणी कमी असतील तरी पण कारण सगळ्यात जास्त ओढा नागरिकांचा आणि जास्त तक्रारी याच्यातच आहेत आणि रोज अर्ज पण याच्यात जास्त येतात त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांनी दोन पी सी पण पडणार महिनाभरात जी काय आमच्याकडची पेंडन्सी आहे ती निकाली निघेल आणि त्यानंतर इथून पुढचं मात्र सुरळीत होईल बेगळू शहर हा उपजिल्हा रुग्णालय असल्यामुळे शहरातून नव्हे तर इतर तालुक्यातून सुद्धा या ठिकाणी महिला बाळाला जन्म देण्यासाठी डिलेवरीसाठी जास्तीत येतात आणि इतर तालुक्याची सुद्धा लोकांचा प्रभाव नगर परिषदेवर जास्तीच आहे तर त्याच्यासाठी या ठिकाणी काय उपाययोजना लागली त्यासाठी आता हेच मी दोन पी सी एक्स्ट्रा वाढते दोन कर्मचारी देते म्हणजे साईड स्लो असले तरी माणसं वाढल्यामुळे आपल्याला थोडंसं त्या कामात गती येईल आणि सुरळीतता येईल एवढं करूया पेंडन्सी आहे मॅडम आणि बरीच पेंडन्सी आहे आकडा आता सध्या माझ्याकडे नाही आहे पण आहे महिनाभरात मात्र मी आता ठरवून दिले त्या कर्मचाऱ्याला त्याप्रमाणे पेंडन्सी निघून जाईल तर आपण जनतेला काय आवाहन करणार की कशा पद्धतीनं जन्मभूमीचं जनतेनं फक्त आम्हाला पंचनाम्यासाठी सहकार्य करावं आणि ज्यांचा पुरावा नाही आहे लस घेतल्याचा पुरावा नाही आहे आशाताईकडे पुरावा नाही आहे अंगणवाडी ताईकडे पुरावा नाही त्यांनी किमान तेवढा कारण पन्नास पन्नास वर्षापूर्वीचे जे आहेत माझ्याकडं बरेच कर्मचारी म्हणतात की मॅडम आमचा तर जन्मही नव्हता झाला तेव्हाचा पुरावा आता आम्ही कसं दिलं घ्यायची त्यांनी किमान त्यांनी स्वतः त्यांनी एक बॉन्ड द्यायचे सहकार्य आम्हाला करावं जेणेकरून आम्हाला ही प्रोसेस स्पीड क स्पीड अप करता येईल